नवरी मिळे नवऱ्याला विवाह संस्थेत तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे मित्र हो. एक मुलगी आहे, गेल्या सहा महिन्यापूर्वी तिच्या आईवडील आणि पूर्ण फॅमिलीचा ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झालेला आहे आणि त्यांच्याकडं बघायला आता कोणीही फॅमिली मेंबर नाही. मुलगी आजीजवळ आजी आजोबाजवळ राहत आहे. मुलीचं नाव आहे, सॉरी, नाव सांगायला त्यांनी नकार दिलेला आहे. त्यांनी नाव कळवू नका असं सांगितलेलं आहे. एकोणीस वर्ष वय आहे, पाच फूट चार इंच मुलीची उंची आहे, अविवाहित मुलगी आहे, जैन श्वेतांबर समाजाची आहे, बनिया कास्ट, गुजराती आहे, कॉम्प्लेक्शन मीडियम आहे, गव्हाळ वर्णाची मुलगी आहे, सडपातळ बांधा आहे, जास्त मोठी नाही, जास्त छोटीही नाही. बारावीपर्यंत शिक्षण झालेलं आहे मुलीचं आणि गुजरात सुरतमध्ये मुलगी राहते. तिला भाऊ नाही, बहीण नाही, आई नाही, वडील नाहीत. सहा महिन्यापूर्वी अपघातामध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. आत्ता नाना नानीसोबत मुलगी सध्या राहत आहे. एक चांगला मुलगा लग्नासाठी हवा आहे. पैशाची अपेक्षा असणारा मुलगा असेल तर आधीच त्यांनी नको म्हणून सांगितलेलं आहे. दिसायला बऱ्यापैकी असावा आणि स्वभाव त्याचा चांगला असावा, असा मुलगा मुलीला हवा आहे. लविंग, केअरिंग, बिझनेस चालेल, जॉब चालेल आणि इंटरकास्ट मॅरेज करायची नाही. स्वजातीय लोकांनीच फक्त संपर्क करावा.